Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
डोंगर खंडाळा रोडवर आज दुपारी दोन दुचाकींचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत विशाल इंगळे वय वर्ष सत्तावीस वरवंड आणि अनिल हाडे वय वर्ष पंचेचाळीस डोंगर शेवली गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धक्कादायक म्हणजे अपघाताच्या ठिकाणी मदतीसाठी कोणीही थांबण्यास धजावत नसताना चिखलीतील मा रेणुकादेवी गोरक्षण संस्थेचे संचालक हे उदयनगरहून बुलढाण्याकडे जात असताना त्यांना हा प्रसंग दिसला. क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी आपली गाडी थांबवून जखमींना उचलले आणि तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. खऱ्या अर्थाने माणुसकीचे उदाहरण घालून दिले. रस्त्यावरच्या दुर्घटनांमध्ये माझं काय जातंय हा भाव ठेवणाऱ्यांसाठी ही घटना चपराक ठरावी. अपघातग्रस्तांना वेळेवर उपचार मिळाले नसते तर जीवितहानीची शक्यता नाकारता आली नसती. अशावेळी संवेदनशील नागरिक आणि त्वरित मदत करणाऱ्या हातांचे महत्त्व पुन्हा अधोरेखित झाले आहे.